निवडणुका झाल्या, निकाल लागले, महायुतीने बाजी मारली, पण खरा खेळ अजून संपलेला नाही. जळगावचा 16वा महापौर कोण होणार याचं उत्तर जळगावात नाही तर मुंबईत मिळणार आहे. आणि या निवडणुकीत मतदारांनी असा कोणता निर्णय घेतला ज्यामुळे भल्ला भल्लांचे अंदाज चुकले? जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकांचे निकाल नुकतेच लागले आहेत. जल्लोष झाला, पेढे वाटले गेले, पण खरी उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. ती म्हणजे शहराचा प्रथम नागरिक म्हणजेच महापौर कोण असणार? तुम्हाला वाटत असेल की ज्या पक्षाला जास्त जागा त्याचा महापौर, बरोबर ना? पण थांबा, गणित इतकं सोपं नाहीये, कारण इथे नशिबाचा खेळ खूप महत्वाचा आहे. त्यालाच आपण म्हणतो आरक्षण सोडत. गुरुवारी म्हणजेच 22 जानेवारीला मुंबईत मंत्रालयात ही सोडत निघणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या सोडतीचे गणित काय आहे, भाजपकडे 46 जागा असूनही सस्पेन्स का वाढलाय आणि सर्वात महत्वाचे म्हणजे या निवडणुकीत जळगावकरांनी पॅनल टू पॅनल मतदान करून नेमका काय संदेश दिलाय, हे विश्लेषण खूप रंजक असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. सुरुवात करूया सर्वात मोठ्या बातमीने. विजयी नगरसेवकांचे नावे सध्या राजपत्रात प्रसिद्ध होण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण सर्वांचे डोळे लागले ते 22 जानेवारी गुरुवारी होणाऱ्या आरक्षणाकडे. सूत्रांच्या माहितीनुसार नगर विकास विभागाने 19 जानेवारीला एक पत्र काढले आहे. पण गंमत अशी आहे की आज शासनाने कोणती पद्धत वापरली जाणार हे स्पष्ट केलेलं नाही. इथे दोन शक्यता आहेत. सर्वप्रथम चक्रानुक्रमे पद्धत म्हणजेच रोटेशन, म्हणजे मागच्या वेळेस जे आरक्षण होतं त्याच्या पुढचा प्रवर्ग आता येईल. त्यानंतर द्वितीय चिठ्ठी पद्धत म्हणजेच लॉटरी, म्हणजे सर्व प्रवर्गाच्या चिठ्ठ्या टाकून नशिबाने जे येईल ते आरक्षण. आता या दोन पद्धतींमुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. जर चक्रानुक्रमे आरक्षण निघाले तर अनेकांना आधीच अंदाज येईल की महापौरपद कोणाकडे जाणार. पण जर लॉटरी पद्धत वापरली तर मात्र अनपेक्षित धक्का बसू शकतो. सध्याची स्थिती पाहिली तर भाजपकडे स्पष्ट बहुमत आहे. महायुतीत भाजपला सर्वाधिक 46 जागा मिळाल्या आहेत, तर शिंदे सेनेला 22 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 जागा मिळाली आहे. त्यामुळे महापौर हा भाजपचाच होणार हे जवळपास निश्चित आहे. पण तो कोणत्या प्रवर्गाचा असेल, ओपन, महिला की मागासवर्गीय, हे 22 जानेवारी रोजी गुरुवारी होणाऱ्या सोडतीवर ठरेल. भविष्यात काय होणार हे पाहण्याआधी जळगाव महापालिकेचा इतिहास काय सांगतो हे पाहणे गरजेचे आहे. 21 मार्च 2003 रोजी जळगाव महापालिकेची स्थापना झाली. तेव्हापासून आतापर्यंत एकूण 16 महापौर शहराला लाभले आहेत. आकडेवारीवर नजर टाकली तर एक गोष्ट स्पष्ट आहे की जळगावच्या राजकारणात महिलांना चांगले प्रतिनिधित्व मिळाले आहे. आतापर्यंत 7 महिला महापौर झाल्या आहेत.
त्यात 3 वेळा महिला आरक्षण होतं, तर 2 वेळा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण होतं. परंतु याशिवाय अनुसूचित जमाती, अनारक्षित आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग अशा प्रकारे सर्व समाज घटकांना संधी मिळाली आहे. पुढची प्रक्रिया काय? एकदा का मुंबईत आरक्षण जाहीर झालं की विभागीय आयुक्त महापौर निवडीसाठी खास सभेची तारीख जाहीर करतील. मग नामनिर्देशन, छाननी, माघारी आणि गरज पडल्यास मतदान होईल. महापौर निवड झाल्यानंतरच उपमहापौर, स्थायी समिती सभापती आणि प्रभाग समिती सभापती निवडले जातील. इथे एक राजकीय गणित असं दिसतंय की महापौर पद भाजपला गेलं तर उपमहापौर पद हे शिंदे सेनेला मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण 22 जागा जिंकून ते दुसऱ्या क्रमांकावर आहेत. आता वळूया या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या आणि अभ्यासपूर्ण विषयाकडे. या निवडणुकीत जळगावच्या मतदारांनी एक अनोखा ट्रेंड सेट केला आहे, तो म्हणजे Panel to Panel मतदान. याचा अर्थ काय? मतदारांनी उमेदवाराचे नाव बघण्यापेक्षा पक्षाच्या पूर्ण पॅनलला मतदान केले. शहरात एकूण 19 प्रभाग होते, त्यापैकी तब्बल 18 प्रभागांमध्ये मतदारांनी एकाच पक्षाच्या चारही उमेदवारांना निवडून दिले आहे. केवळ प्रभाग क्रमांक 6 हा याला अपवाद ठरला. इथे भाजपने 3 जागा जिंकल्या, पण एका जागेवर उद्धव सेनेच्या उमेदवारांनी मुसंडी मारत महायुतीला क्लीन स्वीप रोखले. हा ट्रेंड कसा बदलला, चला सविस्तर सांगतो. सर्वप्रथम 2013 2 सदस्यीय प्रभाग, तेव्हा 37 प्रभागांपैकी फक्त 17 ठिकाणी पॅनल निवडून आले होते. म्हणजे लोक विचार करून मतदान करायचे. एका पक्षाचा एक आणि दुसऱ्या पक्षाचा दुसरा उमेदवार निवडला जायचा. नंतर द्वितीय 2018 4 सदस्यीय प्रभाग, 2018 पासून 4चा प्रभाग झाला आणि इथे चित्र बदललं. तेव्हा 16 प्रभागात एकाच पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते. त्यानंतर तृतीय 2026 यंदाची निवडणूक, यंदा तर रेकॉर्डच झाला. 19 पैकी 18 प्रभागात एक हाती सत्ता. यात 16 प्रभागात महायुतीचे पॅनल तर एक प्रभागात उद्धव सेनेचे पूर्ण पॅनल निवडून आले. याचा फायदा कोणाला? या पद्धतीमुळे मोठ्या पक्षांना आणि प्रस्थापित नेत्यांना फायदा होतोय, पण जे अपक्ष आहेत किंवा छोटे पक्ष आहेत त्यांच्यासाठी जिंकणे कठीण झाले आहे. मात्र याचा एक सकारात्मक पैलू असा सांगितला जातो की एकाच प्रभागात 4 नगरसेवक असल्याने विकास कामांमध्ये वाद होत नाहीत आणि कामात सुसूत्रता राहते. जळगावच्या राजकारणाचे हे आहे सध्याचे चित्र. एकीकडे Panel to Panel विजयामुळे भाजपचा आत्मविश्वास दुणावला आहे, तर दुसरीकडे गुरुवारी मंत्रालयात निघणाऱ्या आरक्षणाच्या चिठ्ठीने अनेकांची धाकधूक वाढली आहे. 46 जागा जिंकून भाजप महापौर पदावर दावा सांगायला सज्ज आहे, पण आरक्षण नेमकं कोणाच्या पारड्यात पडणार हे पाहणे उत्सुकताचे ठरणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, आरक्षण कोणतं निघायला हवं आणि Panel to पॅनल मतदान पद्धत शहराच्या विकासासाठी चांगली आहे की वाईट? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.